New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात मराठी राज्यभाषा गौरव दिनानिमित्त मनसेच्या वतीने मराठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी सदर उपक्रमास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी के एल मलाबादे चौकामध्ये लावलेल्या फलकावर मराठी स्वाक्षरी करून उपक्रमामध्ये सहभाग घेतला. यावेळी वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष पुंडलिकराव जाधव यांनी मराठी भाषेबद्दल सखोल माहिती दिली आहे. सदरचा कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलाय. या कार्यक्रमास जिल्हा सचिव प्रतापराव जाधव, उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, जिल्हा कामगार सरचिटणीस महेश शेंडे, शहर सचिव नितीन कटके, अर्जुन माळी, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष सचिन दरिवे, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष सचिन दरिवे, शहर उपाध्यक्ष उत्तम पाटील, राहुल दवडते, अण्णा गोसावी, प्रथमेश माने, ऋषिकेश मराठे, अभि केतकाळे, अनिल झाडमुके, अजिंक्य लोखंडे, रमेश फसलाजी, विद्यार्थी शाखा शहर उपाध्यक्ष प्रतीक सावंत, रवी पाटील, सौरभ साळुंके, प्राची जाधव, उपजिल्हाध्यक्ष विद्यार्थी शाखा उपजिल्हाध्यक्ष सौ रसिका साळुंके, अंजली आगलावे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
मी आज तमाम इचलकरंजी वासियांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व जिथे जाल आणि जिथे जिथे आपला व्यवहार असेल आणि जिथे जिथे आपले संपर्क येईल तिथे तिथे मराठी भाषेचाच वापर आपल्याकडून जास्तीत जास्त झाला पाहिजे असे आवाहन करतो. आणि मराठी भाषा दिनानिमित्त या सर्व पदाधिकारी आणि सर्व इचलकरंजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील या निमित्तानं इचलकरंजी वासियांना देखील सर्वांच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.